पैकी आज लुक चेंज केलाय. सुरुवातीलाच आयुष्यात येऊन पहिल्यांदा लुक चेंज केलाय. बरेच जण जोडीदार हे सगळीच म्हणायचे, मित्र मंडळी आणि बरेच दुकानदार सुद्धा म्हणायचे, दादा तुम्ही ती साधी कपडे लय घालू नका, जरा लुक चेंज करा. म्हणून बघा हे जीन घेतले आणि ह्याच्यावर हे शर्ट घेतलाय बघा. कसं वाटतं ते नक्की सांगा बघा. नमस्कार दोस्तांनो, आज बघा कुठं आलोय बघा, गुरु कलेक्शन दिघंची पेठेला आलोय बघा. आणि मस्तपैकी आज लुक चेंज केलाय. सुरुवातीलाच आयुष्यात येऊन पहिल्यांदा लुक चेंज केलाय. बरेच जण जोडीदार हे सगळीच म्हणायचे, मित्र मंडळी आणि बरेच दुकानदार सुद्धा म्हणायचे, दादा तुम्ही ती साधी कपडे लय घालू नका, जरा लुक चेंज करा. म्हणून बघा हे जीन घेतले आणि ह्याच्यावर हे शर्ट घेतलाय बघा. कसं वाटतं ते नक्की सांगा बघा. एकदम म्हणजे मला तर भारी वाटायला लागले. आणि महत्वाचं म्हणजे माझं वजन ह्या महिन्यात कमी झालंय. मी धरली होती श्रावणी, माझं वजन होतं पहिल्यांदा पंच्याऐंशी शहाऐंशी किलो, आता झालं ऐंशी किलो. म्हणजे तीन आठवड्यात पाच किलो वजन कमी केलंय. तर ही म्हणायचं तुम्हाला, हे दादा म्हणा दुकानचं मालक आहे इथं, ही म्हणायचं तुम्हाला आयती कपडे बसतच नाही ती. आणि आता अचानकच आलं, त्यांचं भाव होता दुकानात, त्यांनी दाखवली कपडे. ही घरनं अचानकच आलं ना गाठली, म्हटलं कसं काय कपडे बसली म्हणले. म्हणजे डेरी बिरी जी होती ती सगळी प्लेन एकदम होऊन गेली बघा. तर इकडे ह्या साईडला बघा तुम्हाला सांगतो, इकडं फाडीव कपडे सुद्धा आहे ते बघा.
फाडीमध्ये शर्टिंग
ही शर्टिंग आहे बघा, ही नुसतं शर्टिंग आहे इथं. ह्यातली बिन बघा मी ही शर्ट यूज केलाय बघा, आय होती त्यावेळेस. त्याच्यानंतर ही पण शर्ट यूज केलाय बघा. बरी ह्यातली बरीच मी कपडे म्हणजे यूज केलेली आहे ती बघा. ह्यातली हे सगळं ह्या कलर मधले हे पण यूज केलाय बघा. ही शर्टिंग आहे सगळं इकडं. आणि इकडं रेडीमेड आहे बघा हे सगळं दिघंचीतलं.
रेडीमेड.
म्हणजे एकदम स्वस्तात आणि एकदम क्वालिटीचं माल म्हणलं ना, गुरु कलेक्शनला येऊन हमखास घेऊन जायचं, काय सुद्धा अडचण नाही इथं. इकडे बघा ही सगळं रेडीमेड कपडे आहेत बघा ह्या साईडला इकडं. आणि इथं टी शर्ट आहे इथं. कोणाला जेंट्सला टी शर्ट जर पाहिजे असेल तर एकदम म्हणजे तुम्हाला सांगतो भारी टी शर्ट आहे इथं बघा. ही डब्यात पॅकिंग आहे इथं. ही टी शर्ट आहे इथं, ब्रँडेड टी शर्ट आहे इथं बघा इकडं. आणि हे सगळं शर्टिंगच आहे बघा इकडं. या साईडला तुम्हाला सांगतो इकडं पॅन्ट हे सगळं ताग आहे इथं. ब्लाऊज पीस सुद्धा आहे बघा इकडे या साईडला.
ब्रँडेड लिलन खाली आहे.
बघा ही ही शर्टिंग सगळं वर आहे.
ब्रँडेड लिलन आहे.
ही लिलन आहे बघा. ही जी पॅन्ट आहे का, ही ही पॅन्टच आहे ना, शर्ट, ही शर्ट लिलन मध्ये आहे बघा.
खाल खालचे सगळे लिलन. शर्ट शर्ट
इथला ही पिवळा शर्ट मी वापरलाय बघा. हे एकदम म्हणजे एकदम भारी क्वालिटीचा आहे, काय विषय नाही. आणि ही जी पॅन्टीच आहे, ही पॅन्ट आहे ना खालची, शर्टच आहे.
नाही, शर्टिंग पॅन्ट पुढे आहे.
आणि पॅन्ट कुठे ठेवली आहे? पॅन्ट इकडे आहे बघा. बघा हे पॅन्ट लिलन मध्ये आहे बघा, ट्रेचेबल एकदम तुम्हाला सांगतो बघा.
खाली खाली आहे.
हे एकदम भारत तागा बेगा सगळं एकदम जोरात आहे. कोणाला जर पाहिजे असेल, जे कोण शिवून कपडे घालतंय त्यांनी आवर्जून येऊन घेऊन जावा बघा. मी तर आजपर्यंत शिवूनच घालत होतो, पण आता जरा म्हणलं बरीच दोस्त मंडळी ही सगळी म्हणायला लागली लोक चेंज करा. आणि लोक चेंज करणं काळाची गरज आहे. तुम्हाला सांगतो, जसं माणूस बदलल तसं लोक पण बदलला पाहिजे आपला.
कारण माणूस जन्म तर तुम्हाला माहित आहे एकदाच आयुष्यात येऊन आहे.
ही टॉप
कारण कायमस्वरूपी जर साधा आपण राहिलं तर आपण कधी ब्रँडेड होऊयाचं हे पण झालंच पाहिजे हो.
ही टॉप आहे लेडीज टॉप.
बघा हे लेडीज टॉप आहे बघा इकडं, हे सगळं लेडीज टॉप आहे बघा ह्या साईडला इकडं. म्हणजे
पंजाबी ड्रेस आहेत, जीन्स आहेत लेडीज,
हे मुलांचं मुलींचं ड्रेस आहे, मुलींचं ड्रेस आहे बघा इकडं.
जीन्स आहेत लेडीज,
इकडं जीन्स आहे बघा लेडीज, आणि ही वन पीस आहे बघा इकडं.
वन पीस,
आणि ह्या साईडला साड्या वगैरे आहेत बघा.
साड्या.
आता दिवाळी आली आहे तुम्हाला सांगतो, अजून माल येणार आहे बरं का यांचा. आता त्यांनी ऑर्डर केलेलं आहे मग.
साडी पाठीमाग आहे म्हणा,
हा साड्याचं दुकान पाठीमागं आहे खास, म्हणजे साड्याचं जे स्टॉक आहे ते पाठीमागं लावलेलं आहे बघा.
पाठीमाग.
इथं आपलं थोडं थोडं ठेवलेलं आहे इथे त्यांनी. पण अजून माल यायचा आहे आता दिवाळीला. दिवाळी म्हणजे आली का आता तुम्ही नक्की खरेदी करा, एकदम ॲडव्हान्समध्ये हे सगळं आहे बघा.
लहान मुलं लहान मुलांचं
लहान मुलांचं आहे बघा. आमचे टोटल कपडे अनुजापासनं अंकितापर्यंत आणि आमच्या सगळ्या घराला पूर्ण कपडे हित नाही ह्या दुकानातच असते बघा. आणि तुम्ही पण आवर्जून घ्या बघा. इकडे ह्या साईडला बघा, हे लहान मुलांचं जीन्स आहे बघा, भारी भारी एकदम आहे तुम्हाला सांगतो.
लहान जीन्स आहे लहान,
बघितलं का बापूला आम्ही घेतले बघा, आता मगाशीच घेतले बापूला, ह्या टाईप मधलीच घेतली बघा. एकदम ट्रेचेबल आहे बघा, काय फिट होत नाही, कुठं कमरेला रुचत नाही, काय नाही, एकदम एकदम भारी पॅन्ट आहे बघा ह्यांच्या. बेल्ट सुद्धा आहे बघा इथं. मग ह्याच्या अजून टी शर्ट जर घेतला तर जबरदस्त दिसते बघा. आणि स्वस्तामध्ये, असं काय नाही की आपल्या खिशाला परवडायचं नाही, ते एकदम स्वस्तामध्ये कपडे भेटते ते. त्याचं काय टेन्शन घेऊ नका, पैशाच तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हे लहान मुलांचं एक ते दहा वर्ष आहे.
हे लहान मुलांचे ड्रेस.
एक ते दहा वर्षापर्यंत इकडं सगळं आहे बघा. आणि इकडं इकडं पण मोठे जीन्स आहे बघा इकडे, ह्यातलीच मी एक घेतली आहे बघा ही शर्ट, आणि ह्यातली एक जीन्स घेतली आहे बघा.
पुढं जीन्स आहे.
तर नक्की तुम्हाला सांगतो, आवर्जून या गुरु कलेक्शनमध्ये आणि नक्की खरेदी करा. आणि माझा लुक कसा वाटला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. ही पण जीन पॅन्ट घेतली आहे बघा आपण, जरा वेगळे कलर असावं की अंगात घातली आहे ही. आणि ही पण घेतली आज नवीन खरेदी केली आहे बघा. बघा ही जीन पॅन्ट घेतली आहे आणि ह्याच्यावर मॅचिंग होणार मी घालून बघितलं ही सुद्धा बरं का, पण आता पॅकिंग करून ठेवली आहे. दोन्ही पण ड्रेस मी घालून बसले तर एकदम फिटेडमध्ये एकदम जबरदस्त दिसतंय बघा मला पण. आणि ही ह्याच्यावर टी शर्ट मॅचिंग घेतलाय बघा. ही तर ह्या ड्रेस एकदम एकदम झाकपाक झाकपाक दिसते बघा. इकडे मी बनेल घेतली बघा, दोन तीन तीन बनेल घेतली, तीन दिली का चार वयात चार आहे ती.
चार आहे, चार.
आबाला दोन आणि मला दोन बनेल घेतली ती बघा. आणि बापूची कपडे तुम्हाला दाखवतो बघा. बघा स्पोर्टमध्ये तुम्हाला सांगतो एकदम जबरदस्त बापूचा लुक दिसला पाहिजे. बापू म्हणजे बापूच आहे आमचा, खुशच झाला पाहिजे बघा. हे असा शर्ट आहे बघा स्पोर्टमध्ये, कसं दिसतंय वरनं कोट बीट हाया. आणि बघा हे ही पॅन्ट आहे, ही मॅचिंग होते का नाही नक्की मला सांगा कमेंटमध्ये. बघा बघा ही बापाला थोडी पॅन्ट मोठी होणार आहे, पण काय नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, लुजर आहे आणि जरी थोडी मोठी झाली त्याचं वय वाढतच जाणार आहे, त्यामुळे काय विशेष नाही, वर्ष दोन वर्ष त्याला काही टेन्शन नाही.
लुजर आहे, लुजर वर्ष दोन वर्ष वापरतो.
तर खरंच मला म्हणजे एकदम जसं आई होती तेव्हापासून मी ह्या दुकानात खरेदी करतोय. म्हणजे सुरुवातीपासून आमची आई ह्या दुकानात खरेदी करायची. मग आईच्या आई संग येत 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 माझी पण इथं ओळखी पडली. मग आता आई गेल्यानंतर पण मी ह्याच दुकानात कायमस्वरूपी खरेदी करतोय. असं काय नाही की दुकान मी चेंज केलंय. प्रत्येक म्हणजे किराणा असू द्या, पुन्हा कपड्याचं दुकान असू द्या, ज्वेलर्स असू द्या, चप्पलचं दुकान असू द्या, जिथं आई खरेदी करत होती त्या दुकानात मी अजून तायगात तिथला व्यवहार म्हणजे मोडला नाही, तिथला व्यवहार बंद केला नाही. जसं पहिल्यापासून रुटीन आहे ती कसं आहे माहिती आहे का, एका दुकानात खरेदी करण्याचं कारण तुम्हाला सांगतो, आपल्याकडे पैसे असलं नसलं तुम्हाला सांगतो, कधी बिन तुम्हाला सांगतो, आता माणसा खिशात तर कायमस्वरूपी पैसा नसतोय, कधी ना कधी माणूस किती जरी मोठा असला तर आजशे पाचशे हजार रुपयाची गरज पडतीच. मग माझं बिन तसं आहे ना, आपलं बिन व्यवहार चांगला आहे ते, असं काय नाही. आणि माणसाचा व्यवहार चांगलंच पाहिजे. तर व्यवहार चांगला असेल तर कुठल्याही पेटल जावा, तुम्हाला निम्या रात्री जर गेला तर ती माणूस तुम्हाला कधीच नकार देणार नाही. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला व्यवहार चांगलं ठेवलं पाहिजे, तर चलन फिरतं झालं पाहिजे सारखं. म्हणून बघा माझ्याकडे जरी पैसे नसलं, खिशात एक रुपया जरी नसला तर मी ह्या दुकानातनं ह्यांचं सहकार्य असते मला कधी पण कधी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे येईल तसं आठ पंधरा महिन्यातनं जास्त लांब होत नाही. देते ते उधार म्हणून आपण पण सहा सहा महिन्यांना वर्ष वर्ष ठेवायचं नाही, कारण कसं असतंय माहिती आहे, त्यांना पण पुढे द्यायचं असतंय व्यापाऱ्याला पैसे. तर मित्रांनो अशा तऱ्हेने माझी आजची खरेदी झालेली आहे आणि नक्की सांगा मी आज खरेदी कशी केली आहे, माल कसा आहे ते तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मी म्हणतोय म्हणून नुसतं म्हणून क्वालिटी आहे, तुम्ही सुद्धा व्हिडिओमधनं बरंच काय दिसतंय, तुम्ही सुद्धा नक्की सांगा माल कसा आहे. आणि बापूचा महत्वाचा बापूचा ड्रेस कसा आहे, स्पोर्ट्सचा ड्रेस आहे, बापूला हा घातल्यानंतर कसा दिसेल, मी घरी गेल्यानंतर घालणारच आहे, तेव्हा बी मी व्हिडिओ काढणार आहे, पण आता तुम्हाला धावतोय. आणि मी कपडे घ्यायला आलोय हे कुणाला सुद्धा घरच्याच माहित नाही, ना बायकोला माहित नाही, ना भावाला माहित आहे, ना भाऊजीला माहित आहे. तुम्हाला तर माहित आहे की एक मी कुठं सांगून जातच नाही, या कुठं जायचं असेल तर डायरेक्ट जाणे, खरेदी करणे. तर तुम्ही पण या नक्की खरेदी करा. आणि आता त्यांचं असं प्रशस्त दुकान आहे, ह्याच्या पाठीमागं मी साड्याचं दुकान आहे. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत तुमची रजा घेतो. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.